मी जर तुम्हाला सांगितलो की सोलापूर शहरात 43 वर्षापूर्वी एका व्यक्तीने शून्य भांडवलावर एक असा प्रकल्प सुरू केला ज्यामुळे केवळ दगडविटांची इमारत उभी राहिली नाही, तर त्यामुळे हजारो कुटुंबांचं भविष्य बदललं, तर तुम्हाला विश्वास बसेल का? विश्वास बसत नसेल तर हे ऐका.
मेन म्हणजे इथे मुलींच्या सेफ्टीला खूप प्रायोरिटी आहे.
एक अगदी छोटंसं रोपट्याच्या स्वरूपामध्ये ही शिक्षण संस्था या ठिकाणी कार्य करायला सुरुवात केली की आज एवढ्या मोठ्या वटवृक्षामध्ये आपल्या या संस्थेचं रूपांतर झालेलं आहे. तर याचं सर्व श्रेय आदरणीय मोठे सर, मोठे मॅडम यांना जातं.
आज आपण अशाच एका जिद्दीच्या आणि संघर्षाच्या कथेचे साक्षीदार आहोत, जी संजय गांधीनगर गरिबी हटाव झोपडपट्टी नंबर 2 या मातीतून उगवली आणि आज ज्ञान मंदिराचा वटवृक्ष बनून उभी आहे. आणि या महागाथेचे नायक आहेत संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय रमेश शिवाजी सुतकर सर. सुतकर सरांचा प्रवास म्हणजे केवळ एक नोकरी नव्हती, तर ते एक मिशन होतं. त्यांच्या डोळ्यासमोर शिक्षणाशिवाय वंचित राहिलेले असंख्य लहान मुले होती. केवळ गरिबीमुळे ही लहान मुलं शिक्षणापासून लांब राहणं सुतकर सरांना न पटण्यासारखं होतं. आणि याच तळमळीतून 1982मध्ये बहुजन हिताय बहुजन सुखाय या ब्रीदवाक्याखाली सम्राट अशोक युवक मंडळाची स्थापना झाली. रमेश सुतकर सर सुद्धा एका साध्या शेतकरी कुटुंबातून आलेले व्यक्तिमत्व. शेतीवर चालणारं घर, हाल अपेष्टा, कष्ट सोसून घेतलेलं शिक्षण, त्यामुळे सुतकर सरांना शिक्षणाचं महत्त्व अगदीच लहान वयातच जाणवलं होतं. त्यामुळे आजूबाजूच्या परिसरातील शिक्षणाची होणारी दुरवस्था पाहून त्यांनी मिळेल त्या छोट्याशा जागेत आणि कमी साधनात मुलांना शिकवायला सुरुवात केली. कारण एखादी शाळा सुरू करण्यासाठी ना पुरेशी जागा होती ना पैसा, पण सरांची जिद्द मात्र अपार. पण हा संघर्ष साधा सुद्धा नव्हता, कारण याला मुलांच्या घरून सुद्धा बराच विरोध व्हायचा. कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे या वाक्याची जाणीव होण्यापासून अनेक घर अजूनही वंचित होती. पण मुलांना शिकवायचं, सर्वार्थाने स्वावलंबी करण्याचा सरांचा निश्चय ठाम होता. त्यामुळे सरांनी मुलांना शिक्षणाचे धडे शिकवताना त्यांच्या आई-वडिलांना सुद्धा यांचं महत्त्व पटवून दिलं. त्यासाठी सर घरोघरी जाऊन शिक्षणाचं महत्त्व पटवून देऊ लागले. पूर्ण सेटलमेंट 1 आणि 2 झोपडपट्टी, रामवाडी, लिंबेवाडी, मोदी परिसर इथल्या मुलांना मजुरी नाही तर शिक्षण घेणं महत्त्वाचं आहे हे समजावून सांगितलं आणि विद्यार्थ्यांचा हात धरून त्यांना शाळेत आणायला सुरुवात केली. या संघर्षात त्यांना तेवढीच मोलाची आणि खंबीर साथ मिळाली त्यांच्या पत्नींची, म्हणजे सुतकर मॅडम, मोठ्या मॅडम यांची. यासाठी सुतकर सरांनी अपार मेहनत घेतली. लोकांची बोलणी सगळं काही पचवलं, पण यातूनच शाळेचे संस्थापक म्हणून सरांनी दूरदृष्टी ठेवून काम केलं. सरांच्या या कार्यातून मुलांमध्ये आत्मविश्वास निर्माण झाला. यातूनच त्यांनी केवळ एका स्तरावर शाळा उभी केली नाही, तर विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी एका पाठोपाठ एक शैक्षणिक सोय उपलब्ध करून दिली. त्यातूनच पहिली वीट सम्राट अशोक बालक मंदिराची रचली गेली आणि सम्राट अशोक मराठी विद्यालय प्राथमिक, त्यानंतर यशोधरा प्रशाला माध्यमिक उभे झाले. या प्रवासातून आता यशोधरा ज्युनियर कॉलेज सुरू करून 12वीपर्यंत शिक्षण पूर्ण करण्याची पूर्ण संधी सर्व गरीब विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध झाली आहे. आज त्यांच्या याच परिश्रमामुळे 2000 विद्यार्थी एकाच छताखाली शिस्तीत गुणवत्तापूर्ण शिक्षण घेत आहेत. सुतकर सरांच्या या अथक प्रयत्नातून आपल्याला समजते की संघर्ष हा यशाचा पाया असतो. त्यांच्या कष्टातून या संस्थेतून बाहेर पडलेले अनेक विद्यार्थी आज डॉक्टर्स, इंजिनियर्स, शासकीय अधिकारी आणि नामवंत व्यावसायिक म्हणून देशाची सेवा करत आहेत. यातून मुलांच्या आर्थिक आणि सामाजिक परिस्थितीत सुधारणा झाली. ही शैक्षणिक चळवळ आज मागासल्या भागातून असलेल्या विद्यार्थ्यांना समाजात मानाचं स्थान निर्माण करून देण्याच्या आत्मविश्वासापर्यंत पोहोचली आहे. इतकंच नाही तर आज या विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची गोडी निर्माण होऊन विद्यार्थ्यांच्या पालकांमध्ये सुद्धा आता विश्वास निर्माण झाला आहे. ते सुद्धा शिक्षणासाठी आग्रही होताना दिसत आहेत आणि हे सुतकर सरांच्या जीवनातील शाळा उभारणीचे सर्वात मोठे यश आहे. माननीय रमेश सुतकर सरांचा हा प्रेरणादायी प्रवास, त्यांची निष्ठा, समर्पण ही सम्राट अशोक युवक मंडळाची खरी ताकद आहे. त्यांच्या या महान कार्याला माझा मानाचा मुजरा. धन्यवाद.